नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. घटस्थापनेनं झाला शारदीय नवरात्राला प्रारंभ. पहिल्या दिवशी अंबाबाईची श्री कमलादेवी रूपात पूजा. हेमाडपंथी बांधकामाचा उत्कृष्ट नमुना असलेल्या मंदिराची नयन मनोहर सजावट. हजारो भाविकांच्या उपस्थितीत दख्खनचा राजा श्री jotiba देवाच्या नवरात्रोत्सवाला सुरुवात. पहिल्या माळेला jotiba देवाची नागवल्ली पानातील बैठी महापूजा. जीएसटी दर कपातीचा निर्णय म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या समृद्धीचा महामार्ग. दीपावलीपूर्वीच पंतप्रधान मोदी यांनी देशवासियांना दिला बोनस. खासदार dhananjay mahadik यांचं प्रतिपादन. मुलाला शाळेत सोडण्यासाठी जाताना भरधाव वेगानं मागून आलेल्या कारची महिलेला धडक. बोंद्रे नगरातील थरारक अपघातात महिला गंभीर जखमी. केवळ दैव बलवत्तर म्हणून मुलगा वाचला. आणि वाढलेलं गवत, मोडलेली खेळणी आणि बाकडी, उखडलेले पेव्हिंग ब्लॉक अशी सदर बाजारातील लालबहादूर शास्त्री उद्यानाची दुरावस्था. महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष.